हाय मित्रांनो, कसे आहात सगळेजण? तर बघा मित्रांनो, ब्लॉग बनवायला कोणी घेतला आहे? स्वतः मी, दत्त्या बोडरेनी.
सानूच्या पप्पांनी आज ब्लॉग बनवायला घेतलाय. आणि आज मित्रांनो सानूचा आपल्या आज बर्थडे असल्यामुळे म्हणलं आज तुम्ही ब्लॉग बनवा, ही तिच्यासाठी मोठं गिफ्ट असेल म्हणलं. तिच्या पप्पांनी ब्लॉग शूट केला.
पण माझी सवय मोडली की बोलायची आता
बोलायची सवय होती.
होती. तर बघा मित्रांनो,
हा, युट्यूब फॅमिली पण तुमच्या ब्लॉगची वाट बघत बसते.
सकाळी कामाला गेलो आणि काम उरकून लवकर म्हणलं घरी यावं, कारण की नियोजन करत होतं बाकीचं, पण छोटंसं नियोजन केलंय. आणि सानूचा बड्डे आज साजरा करायचा, दुसरा बड्डे आहे. पहिला काय करणं झालं नाही. केला होता का पहिला बड्डे? आठवू ना मला काय.
बर्थडे केला होता, ते पण करायचं नक्की नव्हतं, नियोजन ठरवायचं ठरवायचं म्हणलं पण ते कॅन्सल झालं होतं.
हम्म
परत अचानकच ह्यांनी केक आणला आणि घरातली घरातच कट केला.
घरातले हा. आता ह्या वेळेस जरा थोडासा बऱ्यापैकी करायचा.
म्हणजे जसा आपल्या माहीचा केला होता पहिला बर्थडे त्याच टाईप आहे, लय पण मोठा नाही छोटासाच आहे.
हा हा हा, मीडियम मध्ये करायचा आहे.
त्याच्यासाठी आम्हाला आम्ही कोणाला बोलवलंय ते तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा की कोण येणार आहे.
हम्म ते आमच्यासाठी स्पेशल आहे.
हा, आणि पहिल्यांदाच आपल्या घरी येतात बघा.
हा हा, पहिल्यांदाच येणार आहे. तर शेवटपर्यंत ब्लॉग बघत राहा. तर तुम्हाला दाखवतो काय काय तयारी चालली ती.
हा.
चला तर बघा इकडं दादा चाललंय बा फुगं फुगून, इकडं बांधा बांधी चालली इकडं. मला बी आता फुगवा येतो फुगं, कारण इकडं मागं लावायचं येतं, पत्र्याला चिटकवायचं येतं मागं. असं असं छोटंसं करणार आहे, जास्त असं काय डेकोरेशन नाही, <clears throat> मापमापी करायचं आहे. नाही तर चालू झालं बघा नेहमीप्रमाणे. बघाल तेव्हा खात असती.
अरे ए बाबा, मला नाही बघ जेवल्याशिवाय दम निघत. तुझं काय बघल तेव्हा खाते. मग गोळ्या खाल्ल्यावर येड्यावानी होतंय.
<laughs> हा, हिला येड्यावर ते गोळा खाल्ली. इकडं वहिनीची बी तयारी चालली बघा.
वहिनी शिजवल्या डाळी.
हम्म इकडं डाळी शिजाय घातली ते.
हम्म.
तर अशी तयारी चालू आहे बघा. आणि बाहेर इकडं बघा दालचीची तयारी चालू आहे. तुम्हाला दाखवतो, दालचीचं नियोजन केलेलं आहे. कुठपर्यंत आले
चालू आहे बाबा, कुठपर्यंत यायचं? पुढे चालू आहे आपलं. तुझं काय?
तर बघा मित्रांनो, हे सगळं सामान आणून ठेवलंय. आणि आता हे दालची तयारी, दालचीची एकदम मस्त एकदम दालची एक नंबर बनवते बघा ही. आणि तयारी त्याची चालू आहे बघा. गेल्या वेळेस पण आप मायाच्या वाढदिवसानेच बनवला होता, मित्रच आहे माझाही, एक नंबर दालच्या बनवते बघा. तर बघत राहा आणि कंटिन्यू करा.
तुम्ही काम करायचं सोडून मला सांगताय का?
पोरगी वैतागून गेली सकाळपासून.
ब्लॉग लावलाय मला बनवाय म्हणल्यावर
बघा की, आणि वरनं मला म्हणतात तूच करायचं सगळं.
हा
ती द्यावा आहे कट केलेलं. ठीक आहे,
चांगलं करायला शकले डेकोरेशन उग.
फुगं थोडं कमी पडतं जाणं.
हा.
ओके, वरलं बांधलेलं काडी इथं गाव माग. हां, चिटकं व्यवस्थित.
या, स्वागत आहे श्रीपूरकरांच्या गावामध्ये.
सव्वा तासात आलो.
ते एक वाढदिवसाला मग चला चला.
सव्वा तास.
कसा झाला प्रवास काय?
प्रवास खूप सुखाचा झाला. मी हा हायवे बघत होतो कुठून येतोय. अरे सागर, तो जो हायवे का हा तो टेंभुर्णीवरून येतोय हायवे.
हा.
टेंभुर्णी मार्केट.
हो, ते आम्ही हायवे लागला ना आम्हाला मध्ये, लय सुपर हायवे होता, मस्त होता.
हम्म. मग कितीला हल्ला होता?
टेंभुर्णी टू अकलूज हायवे लागा तो. काय काय
कितीला हल्ला होता तिथनं?
आम्ही का सव्वा पाच.
सव्वा
अरे हा टेंभुर्णी अकलूज हायवे आपला मेन.
हा नवीन हायवे झाला इकडं असा आडवा, लय भारी रोड आहे.
हो, अरे टेंभुर्णी अकलूज. हा हा हा, तो नवीन झालेला आहे काय?
हम्म.
जुना इकडलाच आहे काय?
ठीक.
अच्छा, मग टेंभुर्णीला आपण हायवेने जाऊ शकतो आणि टेंभुर्णीवरून आपण अं, इंदापूर नाही ना, काही लय उलट पडतंय नाही.
इंदापूरला बोलती नाही नाही.
मी त्यातले काय ऑप्शन वापरत. हा, ठेवायला तुम्ही जाऊ. हा, चारशे नव्याण्णव रुपये पण अं, पहिल्या वर्षी पाचशे रुपयाचं नंतर
उठा
वळा की.
सानू, का बसली? वाढदिवस आहे काय?
हो, हॅपी बर्थडे म्हणती तो.
उठा की.
आधी आईने तर वावळू दे, आधी आईने वावळायचं.
असेल ना तर त्याला ऍड बघावं लागतं.
अण्णा आला नाही?
आले.
या अण्णा बा.
त्यातलं मग थोडे थोडे वापरतो. सूरज आहे की ते काय तो सलगच टाकले आजकाल व्हिडिओ म्युझिक अख्खच वीस वीस सेकंदाला गॅप द्यायचा त्याच्यामध्ये म्युझिकमध्ये असं वीस सेकंदाला पाच पाच सेकंदाचा गॅप द्यायचा.
चला की पुढे या. हाय ते दिसते ते. इथं हाय टेबल दिसतंय. पिलू हास की.
जानू, हस की बाबू, हस.
मग दिसायला लागले. थांबा, तिच्या अंगातला स्कर्टच काढला नाही.
का माग बसलाय?
नाही, पुढं बाय असल्यावर माणसाने मागं बसावं लागतं.
आता डान्स करायचाय, डान्स करायचाय आता.
डान्स आणि वाजवायला कुठे
कुठे वाजवायचं?
ती आहे ते की.
डफडं वाजवायचं.
<laughs>
वाजवणार आहे तुम्ही?
चला आता तुम्ही जर सगळेजण नाचायचं
तोंडाने गाणं म्हणा, मी तोंडाने नाचतो.
नाही. अहो गाणं लावायचं आता बर का
नाही बा, आपल्याला नाचा येत नाही.
भाऊजी, नाचवायचं काम तुमच्याकडे.
ओके, पत्रा वाजवा.
चालतंय. पिऊ चल सानूकड चल, सानू पशी का? हम्म नाही तिला म्हणलेलं मी केक कापायचा, शांत बसायचं, बर्थडे करायचाय म्हणलं तुझा. तर ती कृष्णा शूटिंग काढते त्यामुळे गप्प बसली. बघा त्यांच्या पुरीचा बर्थडे त्यांना माहित नाही.
ती म्हणला पहिलाच बर्थडे या, म्हणलं पहिला बर्थड्यात पोरगी एवढी झटक्यात मोठी झाली कसं काय?
ए, मला खरंच माहित नव्हतं, मी म्हणलं पहिला
पिहूच्यात आणि तिच्यात एका एका महिन्याचा फरक आहे.
हं.
हम्म.
पहिला बर्थडे लक्षातच नाही तर केलेला.
ही नंतरची हा
हा नंतरची
किंवा अगोदर असून बोलत नाही ती, सपा सपा बोलते.
सगळं बोलते.
हा हा बरं या. हा या.
म्याव.
तांदूळ जरा उंचीवर पाहिजे ते ना ग.
सानूला केलता मी पण उषा काढल्या मी परत. आओ जावा आता तुम्ही. आओ तुम्ही. मम्मीची घे इथनं. साखर चारावा गळ्यातलं केलं मग. सानू मावकड बघ सानू.
गुडियाकडे संपल्यावर दिलाय ते. कृष्णा कृष्णा अर्धी घे ना. त्यांच्या मोबाईलला खाली नाही.
तिरका झालाय, तिरका झालाय. तेल सांड.
अरे मोबाईल तुला कशाला दिलाय मी?
लाईटच गेली.
बाबा.
फुका.
उठा, फुका ही फुका.
फुक फुक की सानू फुक. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sanu. Kunal cake वर, कुणाल कुणाल केक वर.
थांब थांब, तुला बी चारायचं.
हम्म लाईट गेली.
आणि पिहू काय सुधरू देणार
अ माय माय धर. आव या की भाऊजी, उठा की.
हम्म.
हो.
हा, धर, धर बाबा.
केक.
ए, ते डोळ्यात
हे मला परत घेऊन ये केक चकुली.
घेतला का?
दत्ता इकडे बघ की दत्ता.
मला
ए भाई,
तिला लय वेळ.
आम्ही टॉर्च धरले तर दत्ता.
धरा. आता पूजा ताई निघाल्या त्या बघा. राहावं म्हणलं तरी पण राही नाही ती, त्यांना उद्याच्याला शूटिंग आहे, त्यामुळं चालले त्या.
अं,
हळदी कुंकू लावते.
एवढे काय बघते तिकडं?
घ्या की रे साही.
बर बर, नक्की येऊ, नक्की.
ए, सर.
नको ग बाय. नको नको. सानू वाढती घ्या हो, तुम्हाला घ्या.
सारे
मामी संग जोडी, मामी संग जोडी आणायची
पडले हो.
अगं गप ना ए
आहे का नाही मामी?
हा, आणायची की.
परी, गप की अगं.
लवकर आणा.
माझ्यापाशीच आहे जोड.
हा.
हा.
हा, पाया पडायचं.
सानू.
चला, त्यांना सोडूया.
अगं माझं नको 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 ग, नको नको नको.
असू द्या की, मोठं आहेत की.
शानू.
आजीच्या पाया पड.
जाऊ का?
ग बाय, लेकरांना की ग, लाजतंय का बेसतंय काय कळना.
पिहू.
नाही, ते नवीन लोणचं असलं.
पिहू, तू राहते माझ्यापाशी.
अयो, आता काय करणार? अयो, कॅडबरी
आता पिहू राहते. पिहूला कॅडबरी मिळाली.
कॅडबरी.
मामी
नाही आता.
फोडूनच खाणार ते आता.
हा, फुड फुड I राहा तुम्ही, ह्यांना ठेवून चला बाहेर सांग. पुढच्या वर्षी जोडी नाही आली त्यावेळेस घेऊन जावा.
घेतो. चालतंय.
भाऊजी, पूजा ताईंना ठेवून घेणार आहे मी.
आओ. हो, आमची पंचायत होईल की.
म्हटलं सागर दादाची जोडीदारी असतर आता ठेवून घेते.
अं, मग काय आम्हाला हाताने भाकरीन काल म्हणून.
करा ऍडजस्ट मग आता काहीतरी, मी ठेवून घेते. त्या पण राहते म्हणते त्या.
हा, कोण आलं?
परत कधी यायचा?
परत आता काय ठेवा लग्न तुमचं परत करा येतो.
होय चालतंय की.
डबल. चला.
चल पिहू, माझ्यापाशी राहते पिहू.
नाही.
मम्मी नाही येणार, मम्मी थांबली माझ्यापाशी.
हा का बावडा मी सर्च करतो.
पिऊ तर
बावडा बावड्यात कमानीत नको, कमान दिसतो तुला गेल्या गेल्या.
कॅडबरीवर लय चावत. पिऊ सर माग.
हा हा तुम्ही बी या लवकर आता.
सागर दादा चला मग या लवकर, येतो आम्ही लवकर.
नाही म्हणा की आम्हाला पण, आमचं पण लग्न परत करतो.
हा आमचं पण लग्न आहे परत ना, तुम्ही यायचंय सगळ्यांनी.
बर बर, आम्ही लवकर येऊ.
साडी
किती पडतं?
होय.
हा
जवळ आहे नाही बा, तिथून तर लय जवळ पडतं.
तुम्ही कुठल्या साईडने आलता येताना?
मी तिथून जिथून येईल.
पुन्हा आणतो.
आम्ही का आम्ही काय मलाच कळ नाही कुठं आलतोय मॅप.
हम्म अहो सांगा की त्यांना रस्ता.
मॅप आला ही
सांगितलं की बावड्यात ना, बावड्यात जायचं, कमानीत घुसायचं डायरेक्ट बारामतीला जाते.
ही अकलूज मधनं जाते ही ही इकडून
स्पीड ब्रेकरला येत पण त्या रस्त्याला.
अकलूज मधनं येते आणि बाहेरचं एक आहे माळशिरस.
होय स्पीड ब्रेकर जाणवलं का येताना?
माळशिरस नाही आहे.
लय स्पीड ब्रेकर आहे
लांब आहे.
नाही.
तिथनं चालता ना, तिथून लय जवळ पडतंय.
इकडून जाय.
बावडा मामा किती लांब पडतोय.
कुठून?
कुठलं टाकलं तो?
अकलूज मधनं बावडा तिथं जाते ना.
तर पूजाताई, पांडू भाऊजी सगळेजण गेले बघा. आणि आता सगळ्या बायका आल्या त्या. बायकांना घरी स्वयंपाक ती करायचा असल्यामुळे बायका बर्थडे सगळं झाल्यावर गेल्या होत्या. आणि आता मग सगळ्यांना बोलवलंय जेवायला. तर ताई, आई, भाऊजी सगळेजण वाढायला लागले त्या. इकडे दादा, युवरा सगळ्यांना वाढला आणि आता ते दोघ जण बसले. सानू ड्रेस छान आहे का? छान आहे का?
देवगार संतूला बोलावलं.
छान आहे. हा चला बघूया.
गेले काय? ती काय वैष्णवी गेली काय?
का उशीर केला यायला? का उशीर केला?
आता मम्मीने फोन केला, मी येणारच नव्हती, पण जाऊ दे मला आता बोलवले म्हणजे.
चला चला
सानू आता जेवायला लागली.
दादा काय देऊ द्या युवरा? अजून घ्या काय. तर बर्थडे ती झाला मित्रांनो आणि सगळ्यांची जेवणं पण झाली. आणि चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगचं मी करते इथंच एंड. आवडला असेल लाईक करा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. सानू बसली इकडे बघा, आरशात बघती कशी दिसती. छान दिसती सानू. अगं आरसा पडेल.